गणपतराव फुलवडे, पांडुरंग पवार, संजयजी काळे, ताराचंद मस्के, गुलाबराव वळसे सर, कैलास हंडभोर, माऊली अप्पा गावडे, बाबा राक्षे, अभिजित शेरकर, विवेक वळसे पाटील, कैलास लिंबोरे, श्रीकांत पाचुंदकर, शंकरशेठ पिंगळे, माणिकराव खेडकर, आबासाहेब पाचुंदकर, दत्ता पाचुंदकर, शंकर पाचुंदकर, पैलवान आपले सगळ्यांचे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, मी सुरुवातीलाच आपले सगळ्यांचे आभार मानतो की आज आपण एवढ्या मोठ्या संख्येनं या सभेला उपस्थित राहिलात. आणि या संदर्भामध्ये ही भूमिका मांडल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक थोडा ब्रेक लावलाय सध्या, आणखीन त्याच्यामध्ये काही गोष्टी घडायच्या, पण मी तुम्हाला सांगतो की आज या तीन तालुक्यामध्ये जे या तिन्ही नद्यांच्यावर 65 बंधारे आहेत, वेळ नदीवर 21 बंधारे आहेत. आज जर आपल्या धरणातलं पाणी पहिल्या 3 महिन्यामध्ये जर संपलं तर आपल्या या बंधाऱ्यांना पाणी येणार कुठून? आणि हे बंधारे नियोजनामध्ये नाहीत. या बंधाऱ्यांना पाणी देऊ नका, फक्त कालव्यानेच पाणी द्या, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली आणि त्याच्यामधून आज हा पाण्याचा संघर्ष उभा राहिलेला. आपल्याला आठवत असेल, मी यापूर्वी अनेक वेळेला जाहीर सभे आणि मग आता त्याच्यामध्ये दादांनी निर्णय दिला की कुठल्याही परिस्थितीमध्ये या तिन्ही तालुक्यातल्या बंधाऱ्यांना 2 किंवा 3 वेळेला भरून दिलं पाहिजे. तुम्ही विचार करा, मी आज मंत्री आहे, आमदार आहे किंवा नाही, भविष्य काळामध्ये ज्या वेळेला हा पाण्याचा प्रश्न गंभीर होईल त्यावेळेला काही वर्षापूर्वी उजाड असलेला हा तालुका आज जो बागायती झालेला आहे, समृद्ध झालेला आहे, पुन्हा तीच वेळ आपल्यावर आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला हा निर्णय करायचा. अतुल शेठने आणखीन एक पत्र वाचून दाखवलं, नगर जिल्ह्यातल्या एका लोकप्रतिनिधींनी पाठवलेलं. जुन्नर तालुक्यामध्ये त्या काळू धरणातलं पाणी सुद्धा हे नगरला नेण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करा. अनेक मिटिंगा झाल्या. एक मिटिंग, एक काय दोन मिटिंग आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर झाल्या. साहेबांनी मार्ग काढून दिला की 709 मीटरच्या खाली बोगदा करायचा नाही. परंतु नंतर पुन्हा सरकारने निर्णय घेतला आणि धरणाच्या तळाशीच बोगदा करायचा आणि ते पाणी पलीकडे न्यायचं असा निर्णय झाला. तो निर्णय आता दादांनी थांबवलेला आहे. मी अहमदनगर जिल्ह्याचा मंत्री, पालकमंत्री 10 वर्ष होतो. कधीही अहमदनगर जिल्ह्याच्या आणि पुणे जिल्ह्याच्या 2 तालुक्यामध्ये, 2 जिल्ह्यांमध्ये पाण्यावरचा कधी वाद झाला नाही. जे पाणी अहमदनगरला लागत होतं ते आपण अहमदनगरला द्यायचो आणि जे पाणी आपल्याला पुणे जिल्ह्याला लागत होतं ते पाणी आपण पुण्याला द्यायचं. आणि एक बॅलन्सिंगची भूमिका घेतली. कारण माझी पहिल्यापासूनची भूमिकाच ही आहे की धरण आमच्या तालुक्यात आहे म्हणजे आम्ही फक्त तिथं आम्हीच एकटे मालक आहोत असं नाही, तर राज्याचा मंत्री म्हणून विचार आपल्याला राज्याचा विचार पाहिजे.
सगळ्या जिल्ह्यामधून अत्यंत आदरणीय पवार साहेबांनी अनेक जबाबदाऱ्या दिल्या. तुम्ही सगळ्यांनी आमदार महाराष्ट्राचा असतो आणि त्यावेळेला ज्या वेळेला आपण पदावर बसतो त्यावेळेला पदावर बसून सगळ्यांचा विचार करायला लागतो. आज महाराष्ट्रामध्ये उच्च आणि तंत्र शिक्षणाच्या संदर्भामध्ये सगळीकडं आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण प्रगती करू शकलो. महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशनची स्थापना केली. मला एक वर्षासाठी अर्थमंत्रीपद मिळालं होतं. आर आर आबांनी राजीनामा दिल्याच्या नंतर जयंत पाटील होम मिनिस्टर झाले होते आणि त्यांचं अर्थमंत्रीपद माझ्याकडे आलं होतं. त्यावेळेला केंद्र सरकारने 72,000 कोटीची कर्जमाफी केलेली होती, पण त्यावेळेला केंद्राच्या कर्जमाफीमधून मागे राहिलेल्या जवळपास 40,15,000 शेतकऱ्यांना दादांनी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून 6,628 कोटी त्या ठिकाणी दिले. गृहमंत्री.